ओके मित्रांनो, Ullas app अंतर्गत आपण निरक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण करणार आहोत. त्यासाठी जो आपण व्हिडिओ तयार केला होता त्या व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट आले. या कमेंटमध्ये भरपूर प्रश्न विचारले गेले होते. या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्या अंतर्गत आजचा पहिला प्रॉब्लेम आपला की 15 ते 35 वयोगटातील निरक्षर व्यक्ती की 35च्या पुढील निरक्षर व्यक्ती यांपैकी कोणाची माहिती ॲपवर भरायची. आणि त्याचबरोबरचा आणखी एक प्रश्न आहे त्यासारखाच, निरक्षर व्यक्तींचे काही वयोमर्यादा आहे का? तर मित्रांनो, आपण दोन टप्प्यामध्ये सर्वेक्षण केले होते. सर्वात पहिला टप्पा होता 15 ते 35 वयोगट असलेले निरक्षर लोकांचे सर्वेक्षण, त्यानंतर 35च्या पुढील व्यक्तींचे सर्वेक्षण आपण केलं होतं. या दोन्ही टप्प्यांमध्ये आपल्या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या गावामध्ये जे व्यक्ती निरक्षर असतील त्या प्रत्येक व्यक्तीची माहिती आपल्याला ॲपवर भरायची. थोडक्यात म्हणजे वय वर्ष 15च्या वरती जी प्रत्येक व्यक्ती निरक्षर असेल त्याची माहिती आपल्याला ॲपवर भरायची. ओके, म्हणजे इथं कोणत्याही प्रकारची वयोमर्यादेची बंधन नाही. त्यानंतर आपला दुसरा प्रश्न, सर्व कुटुंबाची माहिती भरायची की फक्त निरक्षर लोकांची माहिती भरायची? हा प्रश्न सर्वात जास्त विचारला होता की सर्वेक्षण करताना आपण संपूर्ण गावाचे सर्वेक्षण केलेलं आहे, त्यात काही कुटुंब साक्षर होते आणि काही कुटुंबामध्ये निरक्षर होते. तर मित्रांनो, जेवढे निरक्षर आपल्याला आढळले त्याच कुटुंबाची त्याच निरक्षरांची माहिती आपल्याला भरायची. उदाहरण म्हणून गावात एक कुटुंब असेल 5 व्यक्तींचे, त्या 5 व्यक्तीपैकी 5ही व्यक्ती हे साक्षर असतील तर त्याची माहिती भरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, सर्व कुटुंबाची माहिती भरायची की फक्त निरक्षर लोकांची माहिती भरायची? आणि त्यानंतर एकाने प्रश्न विचारला होता की गावात 50 कुटुंबापैकी 100% लोक साक्षर आहेत तर मग त्यांची माहिती भरण्याची आवश्यकता आहे का ॲपवर? तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला फक्त 15 वर्षाच्या वरील जेवढे निरक्षर व्यक्ती गावात असतील त्यांचीच माहिती भरायची आहे. कारण की आपण सर्वेक्षण करताना साक्षर कुटुंब आणि निरक्षर कुटुंब दोघांचे सर्वेक्षण केलं आणि त्यापैकी फक्त निरक्षर लोकांची माहिती आपण गोळा केलेली. समजा एका कुटुंबामध्ये 5 व्यक्ती असतील आणि ते 5 व्यक्ती आपल्याला सर्वचे सर्व साक्षर म्हणून आढळले तर त्या कुटुंबाची माहिती भरण्याची आवश्यकता नाही. ओके, त्यानंतर पुढील प्रश्न आहे की माहिती दुरुस्त कशी करायची? तर मित्रांनो, आपण ज्या उल्हास ॲपमध्ये माहिती भरतो त्या माहिती भरताना काही बदल करायचे असेल किंवा काही नाव चुकलं असेल किंवा इतर काही माहिती चुकली असेल तर ती कशा पद्धतीने आपल्याला दुरुस्त करायची याविषयी बघा. आता आपण सर्वात अगोदर आपले जे Ullas app आहे ते ओपन करून त्यात जे मॅनेज रेकॉर्ड आहे या ठिकाणी क्लिक करणार आहोत. इथं क्लिक केल्यानंतर मी 2 कुटुंब भरलेले आहेत, तर यापैकी समजा वरील जे कुटुंब आहे त्या ठिकाणी मला क्लिक करायचे, ज्याची माहिती आपल्याला दुरुस्त करायची किंवा जी माहिती आपल्याला डिलीट करायची तर तीसुद्धा आपण इथून करू शकतो. आता इथं बघा फॅमिली हेड डिटेल्स यातमध्ये ही पेन्सिल दिलेली आहे, एडिट सिम्बॉल दिलेले आहे, त्या ठिकाणी क्लिक केलं की आपण जी माहिती असेल ती माहिती हव्या त्या पद्धतीने आपण एडिट करून बदल करू शकतो आणि ती माहिती त्यानंतर आपण अपडेट या ठिकाणी क्लिक करून सेव्ह करू शकतो.
आणि सदर जी माहिती आपल्याला डिलीट करायची असेल किंवा जो फॅमिली मेंबर आपल्याला डिलीट करायचा असेल तर या कुटुंबामध्ये बघा हा एक फॅमिली मेंबर आहे, हा डिलीट करायचा असेल तर या डिलीट या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा do you want to delete, तर यस करायचं. यस केल्यानंतर सदर माहिती जी आहे ती डिलीट होणार आहे. सदर जो कुटुंब सदस्य आहे तो सुद्धा तिथून डिलीट होणार आहे. आता बघा इथं दोन सदस्य होते कुटुंबामध्ये, आपण त्यापैकी एक सदस्य डिलीट केलेला आहे. ओके, पण एक लक्षात घ्या मित्रांनो, आपण सर्व माहिती भरल्यानंतर आपण एखादा फॅमिली मेंबर आपल्याला डिलीट करायचा असेल किंवा काही कारणास्तव एखादी फॅमिली आपल्याला डिलीट करायची असेल तर ती होणार नाही. का होणार नाही याविषयी माहिती घेऊ आपण. बघा सदर जी फॅमिली त्या फॅमिलीमध्ये एक मेंबर आपल्याला डिलीट करायचा आहे. मी डिलीट करून आपल्याला दाखवतो. आता मी डिलीट या बटनावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर do you want to delete, yes हे क्लिक केलं की या पद्धतीने बघा VT is assign with member म्हणजे व्हॉलंटिअर टीचर या ठिकाणी टॅग झालेला आहे. थोडक्यात म्हणजे महत्त्वाचं एक आहे की कोणतीही माहिती भरताना एक लक्षात ठेवा, फक्त पहिले सर्वेक्षण करताना सर्व निरक्षरांची माहिती भरा, चेक करा, काही बदल नसेल त्यानंतर मग आपण टॅग करा व्हॉलंटियरशी, कारण की एक वेळेस व्हॉलंटियरशी टॅग केल्यानंतर सदर माहिती डिलीट करता येणार नाही फॅमिली मेंबरची. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न, व्हॉलंटियर म्हणून शिक्षकांची निवड करू शकतो का? ओके, तर मित्रांनो व्हॉलंटियर हे जे स्वयंसेवी हे कोणीही असू शकतात. गावात उपलब्ध झाले नाही तर गावाच्या बाहेरील सुशिक्षित व्यक्ती जे असतील, 12वी पास असतील, लोक महिला असतील सुशिक्षित, त्यांची निवड करू शकतात. गावात आपल्याला प्रमाण कमी आढळले तर आपण दुसऱ्या गावातले किंवा गावातल्या बाहेरचे जे असतील ते सुद्धा आपण व्हॉलंटियर टीचर म्हणून नेमणूक करू शकतो. आणि त्यानंतर शिक्षकांची सुद्धा आपण करू शकतो. आपल्याला वेळ असेल किंवा शाळेव्यतिरिक्त सुद्धा आपण त्या निरीक्षक लोकांना शिकवण्याची इच्छा असेल तर आपण स्वतःची सुद्धा व्हॉलंटियर टीचर म्हणून निवड करू शकतात. त्यासाठी महत्त्वाचं म्हणून काय करायचं की स्वतःच्या कुटुंब प्रमुख म्हणून माहिती भरा आणि मार्क ॲज म्हणून आपल्याला VT हे सिलेक्ट करायचे. थोडक्यात म्हणजे गावाच्या बाहेरील जे व्यक्ती असेल तोही सर्वेक्षणमध्ये व्हॉलंटियर टीचर म्हणून ॲड होऊ शकतो आणि स्वतः शिक्षकसुद्धा व्हॉलंटियर टीचर म्हणून ॲड होऊ शकतात. ओके, आलं लक्षामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, OTP मागितल्यावर युजर डज not exist असा मेसेज येतोय. तर मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा एक लक्षपूर्वक ऐका. ज्या शिक्षकांना असा मेसेज येत असेल तर माझ्या सर्वात अगोदर पहिला व्हिडिओ पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यात मी मेन्शन केलेलं आहे की लॉगिन IDने पासवर्ड कशा पद्धतीने तयार होतात, आपल्याला सर्वेअर म्हणून कशा पद्धतीने ॲड केले जाते. ही प्रोसेस आपल्याला कळाली की आपण आपोआप लक्षात येईल की काय कारवाई करायची. थोडक्यात म्हणजे युजर डज not exist म्हणजे अजून सदर जे शिक्षक आहेत यांना सर्वेअर म्हणून निवड झालेली नाही आहे. तर सर्वात अगोदर क्लस्टर किंवा मग आपले HM जे असतील ते त्यांची नोंदणी झाल्यानंतर स्वतःची सर्वेअर म्हणून नोंदणी करत असतात. म्हणजे सर्वेक्षण करण्यासाठी आपला मोबाईल नंबर रजिस्टर करत असतात. त्या रजिस्टर केल्यानंतरच मग आपल्याला जेव्हा मोबाईल नंबर टाकतो तर आपल्याला OTP येते आणि तिथून पुढं आपली प्रोसिजर सुरू होते. मग सरळ आपले क्लस्टर हेड जे असतील ते किंवा HM किंवा मग आपले ऑफिस जे असेल तिथं कॉन्टॅक्ट करा आणि आपला स्वतःचा मोबाईल नंबर रजिस्टर करून घ्या सर्वेअर म्हणून, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यानंतर एका शिक्षकांनी सांगितलं की इंग्लिशमध्ये लर्नरसाठी स्टडी मटेरियल असेल तर कृपया उपलब्ध करून द्यावे. तर काळजी करण्याची आवश्यकता नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. शिक्षकांनी कमेंट केलं असेल त्यांनी व्हॉट्सअपला जॉईन व्हा. जर कधी झाले नसेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लवकरच सर्व मटेरियल मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये जे अवेलेबल असेल, जे तक्ते असतील, जे रेकॉर्ड असेल ते कशा पद्धतीने ठेवायचे याविषयी मी सर्व माहिती त्या ग्रुपवर टाकणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपल्याला अतिशय महत्त्वाची व्हिडिओ मिळणार आहे.